नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपाआशीर्वादाने तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. रविवार एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या गुरूंची म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण कशी करावी, महाराजांच्या मूर्तीला अभिषेक कसा घालावा, या दिवशी नैवेद्य काय दाखवावा त्याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत. रविवार एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा कालावधी हा शनिवारी वीस जुलैला सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून सुरू होणार आहे व दुसऱ्या दिवशी रविवारी एकवीस जुलैला दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा राहील. गुरुपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक स्वामी भक्तासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. आपल्याला जर मंदिरात किंवा मठात जाणे शक्य नसेल तर आपण या दिवशी आपल्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कोणकोणत्या सेवा करू शकतो. सकाळी लवकर उठून, शक्यतो पहाटे उठा, कारण सेवा जास्त आहेत त्यामुळे आपल्याला वेळ लागणार असतो, त्यामुळे लवकर उठून सेवेला सुरुवात करावी. सुचिरभूत होऊन सेवेला सुरुवात करू शकता. या दिवशी आपण पिवळ्या रंगाचीच कपडे परिधान करावीत. तशी तर पौर्णिमा प्रत्येक महिन्यात येते, पण गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी चंद्र आणि गुरु यांचा विशेष संयोग तयार होतो. या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी तर तुमच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा. फोटोला हिना अत्तर लावावे. फुले, हार, गंध अर्पण करून तुम्ही फोटोसमोर बसून एक वेळ गणपती अथर्वशीर्ष, एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ श्री सूक्तम, एक वेळ पवनाम सूक्त आणि रामरक्षा म्हणावे. गणपती अथर्वशीर्ष व रामरक्षा म्हणताना फलश्रुती म्हटली नाही तरी चालेल. आपल्या घरी जर मूर्ती असेल तर मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर मूर्तीला पंचामृताने किंवा दुधाने किंवा फक्त पाण्याने जरी अभिषेक घातला तरी चालेल. अभिषेक घालत असताना एक वेळ गणपती अथर्वशीर्ष, एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ श्री सूक्तम, एक वेळ पवनाम सूक्त आणि रामरक्षा म्हणावे. अथर्वशीर्ष आणि रामरक्षा म्हटल्यानंतर फलश्रुती म्हटली नाही तरी चालेल. आपण पंचामृताने जर अभिषेक घातला असेल तर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी व मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करणार असाल तर ते या दिवशी पिवळ्याच रंगाचे वस्त्र अर्पण करावे. वस्त्र अर्पण करून झाल्यानंतर महाराजांच्या मूर्तीला हार, फुले, गंध अर्पण करावीत. त्याचबरोबर महाराजांना आवडणारी चाफ्याची फुले तुम्ही अर्पण करू शकता. तसेच या दिवशी नैवेद्य करत असताना तुम्ही तुमच्या घरी जे काही बनवले आहे त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा या दिवशी महाराजांना आवडणारे बेसनचे लाडू तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. तसेच तुम्ही पिवळ्या कलरच्या मिठाईचाही नैवेद्य दाखवू शकता. महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालताना ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या सेवा गिंडरपणे नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत, त्या वाचून तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा तुमच्याकडे जर पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकून अभिषेक घालू शकता. महाराजांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही आरती करावी. तुम्ही महाराजांची कोणतीही आरती म्हणू शकता.
या दिवशी तुम्ही मंदिरात, मठात किंवा केंद्रात जाऊन तेथेही दर्शन घेऊ शकता. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण आणखीनही काही सेवा करू शकतो. तर आपल्याला काही अडचण येत असल्यास, नशीब साथ देत नसेल किंवा लग्न जमण्यात अडचण येत असेल, नोकरी व्यवसायात अडचण येत असतील, कोणतेही काम करताना अनेक प्रसंगांना तोंड द्यावे लागत असेल तर आपण या दिवशी एक महत्त्वाचा उपाय करू शकतो. या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची फळे या दिवशी आपण मंदिरात दान करू शकतो. आपण गरजूंना अशा वस्तूंचे दान करू शकतो. अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमे दिवशी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालताना या सेवा करू शकतो. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.